अपमान आणि गोळ्या दातांनी चावता येत नाही तर त्या सरळ गिळाव्या लागतात. एखादी वस्तू वापरली नाही तर ते गंजते आणि जास्त वापरली गेली तर झिजते. पण काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं हे कधीही चांगलं असतं. दुसऱ्याची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्याच्या कामात अडथळा आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलते. त्यामुळे माणसांवर विश्वास ठेवू नका. एखाद्या व्यक्तीच्या वर्तमान परिस्थितीवरून त्याच्या भविष्याचा निर्णय हा कधीच करू नका, कारण वेळेमध्ये बदल करण्याची ताकद असते. काळाकुट्ट दिसणारा कोळसा हा एका वेळेनंतर चमकदार हिरा बनू शकतो, हे नेहमी लक्षात ठेवा. कारण आपण एकदा चालायला सुरुवात केली की मार्ग आपल्याला आपोआप मिळतोच. कोणी तुम्हाला नाव ठेवतोय, ठेवू द्या. कोणी तुमच्यावर हसतोय, हसू द्या. कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलतोय, बोलू द्या. कोणी तुमच्याबद्दल इतरांना वाईट सांगतोय, सांगू द्या. कोणी तुमच्याबद्दल चुगल्या करतोय, करू द्या. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. फक्त एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या दिवशी सगळ्या फालतू गोष्टींना तुम्ही इग्नोर करायला लागाल ना, त्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप पुढे जाल. जे मिळालं आहे ना त्यामध्ये समाधान माना आणि जे मिळालं नाही त्यासाठी प्रयत्न करा. की मनाची बैठक असली पाहिजे. नेहमी प्रयत्न करत राहा. मनमोकळेपणाने जगणं आणि मनासारखं जगणं यातील अंतर कळलं की आयुष्य अगदी आनंदात जगता येतं आणि आनंदित होतं. माणसाचा आयुष्य हे एका थेंबासारखा असतो, पण त्याचा अहंकार मात्र समुद्रापेक्षाही मोठा असतो. त्याला तोड नाही. माणसाच्या अहंकाराला कुठेही जागा नसते, म्हणून अहंकार मनामध्ये ठेवू नका. वेळ लागला तरी चालेल, पण आयुष्यामध्ये काहीतरी बनवून दाखवा. कारण लोक भेटताना पहिल्यांदा तू कसा आहेस हे नाही विचारत, तर हे विचारतात ते तू काय करतोयस हा प्रश्न नेहमी विचारतात. कुणाचं जर चांगलं होत नसेल ना तुमच्याकडून तर वाईट विचारही करू नका. कारण आयुष्य हा एक प्रवास आहे, स्पर्धा नाही. हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं किंवा लक्षातही येत नसतं. दगड पाण्यात फक्त भिजतो आणि माती निरागसपणे विरघळते. भिजणं आणि विरघळण्यात ज्याला फरक कळला ना तर मग सगळी नाते त्यांना निथळ होतील. नात्यांमधील फरक त्यांना समजायला लागेल.
माणूस कितीही चांगला असला तरी प्रत्येकजण स्वतःचा स्वार्थ हा पाहतोच. मग तो माणूस घरचा असो किंवा बाहेरचा. माणूस घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरी तो दुःखीच असतो, कारण तो आपला स्वभाव कधीच बदलत नाही. आणि जे मूळ रिझन आहे, जितकं मन मोकळंपणे सोपं जीवन जगता येईल ना तेवढं जगा. वादाने अधोगती तर संवादाने प्रगती होत असते. जग काय म्हणेल हा विचार करत बसू नका, कारण लोक खूप विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. आपण सुद्धा लोक आहोत हे लक्षात ठेवा. जर तुम्ही दुसऱ्याचे उपकार घेत असाल तर तुम्ही स्वतःचे स्वातंत्र्य गमावताय. टीका करणाऱ्या लोकांना, तुम्हाला नाव ठेवणाऱ्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका, कारण जगाचा नियमच आहे, ज्याची प्रगती रोखता येत नाही ना त्याची लोक बदनामी सुरू करतात आणि त्याला कशा तऱ्हेने बदनाम करता येईल हे फक्त बघत असतात. जिथे दुसऱ्याला समजावणं कठीण असते ना, तेव्हा स्वतःला समजावून सांगणं कधीही चांगलं असतं. जेव्हा मुद्दा हा स्वतःच्या सन्मानाचा असतो ना, तेव्हा महाभारत ही घडल्याशिवाय राहत नाही, कारण तो मुद्दा स्वतःच्या सन्मानाचा असतो आणि त्यासाठी माणूस काहीही करायला तयार असतो.